नमस्कार, सुप्रभात. आज आपण पाहत आहेत महाराष्ट्रभर गाजणारा एकच मुद्दा आणि तो जो की कोणत्याही मीडियाने जास्त उचलून धरलेला नाही आहे, तो म्हणजे अतिक्रमण. महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरात सर्वात मोठं अतिक्रमण जर कुठं झालं असेल तर ते पुणे जिल्ह्यामध्ये चिखली हद्दीतील पिंपरी चिंचवडमध्ये कुदळवाडी या गावात. कुदळवाडी हे देहू आळंदी या हायवे रोडवरती लागतं आणि या ठिकाणी खूप मोठ्या इंडस्ट्रीयल छोटे मोठे उद्योग वसलेले आहेत. तुम्ही पाहू शकता, हा आहे देहू रोड. मोशीच्या दोन तीन किलोमीटर पुढे देहू रोड लागतो आणि देहू तिथून तीन किलोमीटर पुढे आहे आणि पुढे चिखली आहे. तर हा इंडस्ट्रीयल एरिया म्हणता येईल याला, कारण इथे छोटे मोठे उद्योजक आहेत. हे तुम्ही पाहू शकता रस्त्याच्या दोन्ही बाजूला कसं अतिक्रमण कारवाई केलेली आहे. या लोकांचे आता सध्या खाण्याचे सुद्धा वांदे पडलेले आहेत. जे मिळेल ते खातायत, रस्त्याच्या कडेला राहतात, झोपतात. या अन्य अनधिकृत आहेत म्हणून बांधकाम नगरपालिकेने पंधरा दिवसाचा अवधी देऊन पाडले आणि त्यांना नोटिसा आधीच दिल्या होत्या. पंधरा दिवसाचा कालावधी दिला तरी पण त्यांनी बारा दिवसाच्या अगोदरच कारवाईला सुरुवात केली. हे तुम्ही पाहू शकता, जिथपर्यंत तुमची नजर जाईल तिथपर्यंत त्यांनी बांधकाम पूर्ण जमीनदोस्त केलेलं आहे. पूर्णपणे तुम्ही पाहू शकता, हे पूर्ण जमीनदोस्त करून टाकलेलं आहे. जवळजवळ पंधरा ते सोळा जे सी बी आणि पंधरा वीस पोकलंड यांच्या सहाय्याने यांनी सर्व अनधिकृत बांधकामं म्हणून पाडलेले आहे. येथील नागरिकांचं हे म्हणणं आहे तर त्यांनी हे सर्व टॅक्स वगैरे सर्व नगरपालिकेला सर्व टॅक्स, पाणीपट्टी, घरपट्टी जे काय असेल ते टॅक्स पेड करत होते, परंतु नगरपालिकेनं तरीही त्यांना अनधिकृत म्हणून जाहीर केलं आणि सर्व बांधकामं तुम्ही पाडून टाकलेत. हो, वेळ अशी आली होती यांच्यावरती, यांना सामान उचलायला सुद्धा वेळ भेटला नाही. यांचे मोठमोठे C N C, V M C जे काही मशीन असतील छोटे मोठे, इथं टाटा मोटर्स आहे, फोर्स मोटर्स आहे, महिंद्रा आहे, तर यांना पुरवणारे जे छोटे मोठे पार्ट्स लागतात ते देखील या ठिकाणी बनत होते. तर सगळ्यात जास्त इथं स्क्रॅप गोडाऊन जास्त होते, हे तुम्ही पाहू शकता. हे स्क्रॅप गोडाऊन खूप होते, हे तुम्ही पाहू शकता. तर या ठिकाणी <clears throat> त्याचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे आणि यांना खूप मोठा झटका बसलेला आहे. तर यांची राहणे खाण्याची सोयसुद्धा झालेली नाही. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, टेबल बनवणं, हे ग्लास पडलेले आहेत, टेबल, खुर्च्या किंवा फर्निचर इतर जे काही लागणारं हे सर्व हे बनवणारे छोटे मोठे उद्योग या ठिकाणी जमीनदोस्त करण्यात आलेले आहेत. डायरेक्ट हे पत्रे शेड पाहू शकता तुम्ही, हे सगळं पाडण्यात आलेलं आहे.
ही कारवाई तुम्ही म्हणाल तर ही जवळजवळ तीनशे एकरमध्ये कारवाई केलेली आहे. तीनशे एकर यांनी जमीनदोस्त करून टाकलेले आहे. हा एरिया जो तुम्हाला दाखवतोय हा थोडाच आहे, असा एक किलोमीटर पुढे आणि एक किलोमीटर इकडं लांब असा पसरलेला जो एरिया आहे हा पूर्णपणे यांनी जमीनदोस्त करून टाकलेला आहे. आणि तुम्ही एक नोटीस केलं असेल तर या ठिकाणी कोणतीही महाराष्ट्राची कोणतीही मोठी मीडिया या ठिकाणी आलेली नाही आहे, कारण राजकीय दबाव असू शकतो किंवा काय याचं त्यांनाच माहिती. तर या लोकांचं असं म्हणणं आहे की आम्ही सगळं नगरपालिकेला सगळं टॅक्स वगैरे पेड करतोय, मग आमच्यावर असं तुम्ही कसं करू शकता, अशी कारवाई कशी करू शकता, किंवा आमचं पुनर्वसन हे ते या गोष्टी काहीच बोलल्या गेल्या नाही आहेत त्यांना. अहो, मोठमोठ्या V M C C N C machine यांनी डॅमेज केले, लाखोचा करोडोचा मालाचं नुकसान केलेलं आहे. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही ग्लास वगैरे कसे यांचे तुटलेले पडलेले आहेत. या ठिकाणी पाहू शकता त्यांचे खाण्याचे खूप मोठा प्रश्न आहे. तर या ठिकाणी काही त्या संधीचा फायदा घेऊन या ठिकाणी ते लोकांच्या जेवणाची सोय करत आहेत. हे बघू शकता तुम्ही किती बिकट हाल यांचे चाललेले आहे. रस्त्यावर राहण्याची वेळ यांच्यावर आलेली, रस्त्यावर राहण्याची आणि नागरिकांचे खाण्यापिण्याचे सुद्धा खूप मोठे हाल चालले या ठिकाणी. हे पाहू शकता नागरिक आता रस्त्यावर सामान काढून ते त्यांचं जीवन कसं तरी बेतत आहेत आणि ताई सेवा करतात यांच्या नाविलाज आहे यांचा पण. बघू शकता खूप मोठं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे, सगळे रस्त्यावर आलेले आहे. एक कविता होती मराठीमध्ये आपल्याला, मोडून गेला कणा जरी थकले नाही, अशा प्रकारे यांचं हे <clears throat> जीवन आता व्यतीत आहे रस्त्याच्या कडेला राहून. अशा ठिकाणी हे सगळं पाहू शकता तुम्ही पलीकडं खूप मोठ्या प्रमाणात हे केलेलं आहे आणि यांचं आता मटेरियल काढायचं काम चाललेलं आहे. ही बिल्डिंग या ठिकाणी अनधिकृत म्हणून पाडलेलं आहे आणि या त्याच्या शेजारी एक बिल्डिंग उभी राहत आहे, तर ही कशी अनधिकृत नाही याचा प्रश्न सर्वांनाच पडला पाहिजे. या ठिकाणी कोणतीही मोठी मीडिया या ठिकाणी आलेली नाही. एबीपी माझा किंवा जी चोवीस तास, I B N Lokmat मला या ठिकाणी काहीच दिसलेलं नाहीये. छोटे मोठे युट्यूबर या ठिकाणी येतात आणि जनसामान्यांचा प्रश्न ते उचलतात. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही. तर आता याचा सामान काढायला कोणत्या गाड्या गाड्या भेटत नाही. गाड्या जर भेटल्या तर यांचा दामदुप्पट ते भाव मागतात. आता यांचं स्क्रॅपचं मटेरियल वगैरे बघा तुम्ही कसं हे करू शकतात. सगळ्यात मोठा रिसायकलिंगचा बिझनेस म्हटलं तर ही कुदळवाडी चिखली हा एरिया या ठिकाणी आहे. हे बघू शकता तुम्ही. सकाळ संध्याकाळ या लोकांचं आता त्यांचं स्क्रॅपचं मटेरियल उचलणं किंवा जे पाडलेलं मटेरियल आहे ते उचलणं यातच जातो आहे त्यांचा वेळ सगळ्यात जास्त. तुम्ही बघू शकता या ठिकाणी सर्व आता यांना उचलण्यासाठी आणि याचा पण त्यांना कालावधी दिला आहे आणि याचा खर्च देखील महानगरपालिका यांच्याकडूनच वसूल करणार आहे. हे सर्व बांधकाम जे पाडलेलं आहे तर याचा खर्च देखील नगरपालिका या लोकांकडूनच वसूल करणार आहे. आणि एवढी कारवाईबद्दल इथला एम एल ए वगैरे काही यांचं स्टेटमेंट काहीच आलेलं नाहीये. हे पाहू शकता तुम्ही, हे जे लोक आहेत हे असे रस्त्यावरती आलेले, आता यांना कोणता सहारा भेटेल किंवा काय यांचं पुढचं नियोजन काय करणार गव्हर्नमेंट किंवा नगरपालिका, हे बघू शकता. आता हे यांना असं उघड्यावरती स्वयंपाक करण्याची वेळ आलेली आहे, स्वयंपाक असा उघड्यावरती करण्याची वेळ आली आहे.
भाजी बी घ्या, भाजी बी घ्या, काय खायची वेळ आली
या ताई,
त्यांना बी घ्या.
लंगडा माणूस आहे, पांग पेरले झालेला.
तुमचं इथं घर होते की गोडाऊन होतं मावशी?
घर होत हे दुईकून भिताड होत, दोन ठिकाणी भिताड होत, ती पाडलं.
व घर पाडलं हो का ते घर साईडला म्हातारीच्या मागे,
हो ना.
हा, कसं खायचं, कसं जगायचं?
म्हातारीच्या मागे
गोळ्या औषध लागतात म्हाताऱ्याला, पेरले झाल्याला आलिया खायचं आम्हाला बघत नाही तर कुणी.
चाकू नको दाखवू मीडियावाले
हा, काय खायचं आम्ही?
हम्म.
हे असं चुलीवर करतो स्वयंपाक. कुठं घालू?
कानात कानात हम्म बोल आता.
हा बोला बोला, कानात नका, समोर ठेवा. हा बोला काय
काय खायचं आम्ही? पेरल्यात झालाय म्हाताऱ्याला दवा गोळ्या लागतात, भांगाऱ्यात काम करते खाते, दोन लेक आहेत आम्हाला बघत नाही तर. घर तुटलं माझं. आ बारकी ही पोरगी माझी ताणी रस्त्यावर आलंय माझं बारकं बाळ.
हे जे घर ते?
डिलिव्हरी झाली पोरगी म्हणलं तरी त्यांनी डीसीपी लावली पाडायला.
हा, तुम्हाला आधी नोटीस आली होती असं नगरपालिकेने सांगितलं.
हा, नोटीस रोडला लागलं होतं, आमच्या रूमाला लागलं नव्हतं नोटीस.
हो,
आधी सांगितलं असतं तर आम्ही सामान काढून कुठं बघितलं असतं भाड्या तोड्यानी.
हम्म.
हा, आता खायचं का भाडं बघायचं का काम बघायचं आम्ही? बीपी हाय, शुगर हाय, आम्हाला गोळ्या औषधं लागत्यात.
ये तोंडा पुढे घे.
गाव काय जवळ आहे का आमचं?
गाव लांब आहे. इथं दुकान दुकान वगैरे पण होतं का तुमचं
गाव लांब आहे, उस्मानाबाद जिल्हा. नाही, भंगारात अशी काम करते आणि लेकरं बाळ जगिवते.
भंगारात?
ह्या म्हाताऱ्याला कुणी बघत नाही, गोळ्या औषधं देत नाही.
हा. हम्म हम्म हम्म.
हा, मी जगिवते म्हाताऱ्याला, पेरलेच झालाय म्हाताऱ्याला.
म्हणजे आजार आहेत, पॅरालिसिस.
हा, काय करायचं आम्ही सांगा?
ओके. तर मग खूपच. आणि तुमचं पुनर्वसन करेल का असं काय नगरपालिकेनं सांगितलंय का
कशाच
नाही, परत तुम्हाला घर देऊ दुसरे का असं.
तुम्हाला पुन्हा काय?
काय सुद्धा बोललेलं नाही कुणी.
काहीच नाही बोललेलं.
हा, कुणी बोललेलं नाही. धडाधड घातलं ही डीसीपी.
हो ना.
हा, आज वीस पंचवीस वर्ष झालं मी राहते इथं भाड्याने.
तुमच्याकडे म्हणजे नगरपालिकेचं जे काय पावत्या वगैरे आहेत ते ते काय
नाही नाही, काय नाही, तसलं काय नाही आमच्याकडं. हा हा, आम्ही करून खातो.
करून खाताय?
हा, करून खातो, भांगारात काम करून खातो.
परंतु आता इतकं वर्ष इथं राहता, काहीतरी तुमचा विचार करायला पाहिजे नगरपालिका. नाही काहीच केला नाही.
करायला पाहिजे ना आम्हाला. नाही द्या, नाही दुसऱ्याला देत, म्हाताऱ्याला दवा गोळ्या पुरवत पैसा द्यावा रस्त्यावर आली म्हणून.
हां हां बरोबर आहे.
उभं राहा, उभं राहा,
हा, उभं राहा, उभं राहा येत नाही त्याला.
हम्म, हम्म, हम्म. नाही, असू द्या असू द्या असू द्या असू द्या.
हा, कुठं जायचं मी घेऊन म्हाताऱ्याला सांगा.
हा प्रश्नच आहे. हे बघा, या मावशीचं लांब बाळ आहे आता आणि ते आजोबा पॅरालिसिस झालेलं आहे, त्यांना चालता येत नाही. तर या मावशींवर एकटीवर यांची जबाबदारी ही कशा प्रकारे त्यांचं घर चालेल?
हा, मला दोन लेख आहेत पण मला कुणी बघत नाही. म्हाताऱ्याला मला माझी सोय करावा खाण्यापिण्याची, मला पैसा पाणी द्यावा, राशन द्यावा, माझं काय दुसरं मान्य नाही तुम्हाला बोलणं.
यांचं म्हणणं असं आहे का यांना दोन मुलं आहेत परंतु यांना सांभाळत नाही आहे, त्यामुळे यांचा जे पती आहेत आणि <clears throat> लहान मुलगा आहे त्यांचा सांभाळ कोण करेल, तर यांची जबाबदारी कोणीतरी घेतली पाहिजे असं या मावशींचं म्हणणं आहे. तुम्ही बघू शकता ही भाजी कशा प्रकारे शिजते, काय आहे का?
त्याला शेंगदाणा नाही, त्याला तेल नाही, हॉटेलवाले कारली घेऊन शिजवायला लागले.
ते बोलतात बोलतात.
हे बघा कशा प्रकारे त्यांनी हे कसं जीवन आता बेतत आहेत, कारण त्यांच्या पोटा पाण्यावरती नगरपालिकेनं म्हणावा लात मारलेली आहे. काय पर्याय नाही, नगरपालिकेने यांचा विचार केला पाहिजे, यांचा पुनर्वसनाचा तरी काहीतरी विचार केला पाहिजे किंवा यांना काहीतरी मदत म्हणून काहीतरी शासनाने दिलं पाहिजे अशी माफक इच्छा यांची आहे.
हम्म आमच्या दोघाला आम्हाला बघा म्हणावा, जगा आम्हाला दे म्हणावा खाया पियाला काय पैसा पाणी, भाडं तोडं बी मागत्यात लोक, भाडं बी द्यावं लागल, फुकट कोण राहू द्यायचं. आपलं लय दिवसाचे राहते म्हणून आम्हाला दिलं, लेकरा बाळाला पसारा टाकला, एका बाईचा बी आतमध्ये आहे आणि माझा बी आतमध्ये आहे, दोन बायाचा.
हो हो.
दुसरी बी भाडं करी एका रूम मध्ये, तिला कसं काढू शकत, ती बी राहिलेली आहे ना, तिचा बी आहे त्यात पसारा, माझा बी आहे, आणि आम्ही म्हातारा म्हातारी हो का असं करून खातो तिथं.
हम्म हम्म हम्म. ही खूपच मोठी कारवाई झालेली या ठिकाणी आणि कोणतीही इथं मीडिया आली नाही मला वाटतं. झी चोवीस तास, एबीपी माझा वगैरे काय कोणीच नाही आलंय ना, कोणीच नाही आलेलं. फक्त मी काल बघितलं तर या ठिकाणी फक्त आज तक चॅनल आलं होतं आणि मुंबई तक हे चॅनल आलं होतं. यांनी एकानेच फक्त हे दाखवलं आणि सर्वात मोठी कारवाई फक्त या ठिकाणी झालेली आणि ही लपून ठेवलेली आहे.
हा बरोबर.
म्हातारा म्हातारा ते ह्या पुरीच्या आहे ना इथं रोडवर आपलं हॉटेल टाकले म्हणून उली उली आणून देतात, ही पुरी देतात म्हाताऱ्याला, बव दे कुठं च्या दे.
आता हे हम्म हम्म.
हा दोन दिवस उपाशी होत होतो आम्ही. जाऊ लाकडं लुकडं गोळा केलं तेव्हा सामान दाबलेलं काढलं तेव्हा करायला आलं, काही सारं चपाची बी झालती भांड्याची. काय सांगावा
आता हे बी पाडायची कारवाई कर सांगितली.
ठीक आहे मावशी, आपण बघूया. हे मग हे अगोदर नाही पाडलं त्याने, आता कसं?
नाही सांगितलं, हे बी खाली करा.
हो का?
हो,
बघा मग आता कसं उघड्यावर जायचं आम्ही राहायचं.
मीच मालक आहे.
हम्म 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 हम्म.
हे सांगितले, हे खाली करायला सांगितले.
हम्म हम्म हम्म. हा, हे घर आणि ते घर दिसतंय इथं
हम्म. ते बी ते बी म्हणले आम्ही पाडणार हे.
पाडणार आहे ना.
हम्म.
आता नोटिसा जवळजवळ सगळीकडे आल्या. आता चिखलीच्या पुढे पण सोनवणे वस्तू इकडे तिकडे पण नोटीस आल्यात, परंतु यांनी काहीतरी सोय करायला पाहिजे एवढीच आहे.
कराय पाहिजे सोय. हा आमच्या म्हाताऱ्या माणसाचं तरी कराय पाहिजे बघा सोय. नवी तर काय कुठं बी घोड्यासारखी पळायचं आणि आम्ही कुठं पळायचं. ती दिवशी पाडाय आली तर ह्या म्हाताऱ्याला चौकून माणसाने धरलं, तेव्हा मग इथं बाथरूम बसलो तेव्हा इथलं ते तसलं पाडायचं देशी पिका काय म्हणते ते शिरलात.
हम्म हम्म. हम्म.
तुम्ही पाहिलं असेल मावशीचं काय होतं आता. मावशी या ठिकाणी हाय मोकळून रडत होत्या. त्यांना खूप काही प्रश्न आहेत, खूप काही त्यांच्या यातना आहेत, खूप काही त्यांना सांगायचं आहे. त्यांचा रस्त्यावर आला आहे, प्रपंच रस्त्यावर आला आहे. दोन मुलं असून ते त्यांना सांभाळीत नाहीत, म्हणून त्यांची अशी माफक इच्छा आहे का त्यांना फक्त अ, <clears throat> नगरपालिकेनं किंवा गव्हर्नमेंटने त्यांची खाण्याची सोय करावा, त्यांच्या पोटापाण्याचा प्रश्न सोडावा, एवढं त्यांना सांगायचं आहे फक्त. तुम्ही बघू शकता, हे पाहू शकता तुम्ही, खूप मोठ्या प्रमाणात इथं अतिक्रमणाची कारवाई झालेली आहे. बघू शकता तुम्ही, ते सगळीकडे जिथं नजर जाईल तिथं फक्त ते पाडझड केलेली, हे पाहू शकता तुम्ही. आणि या ठिकाणी ट्रकांचे टेम्पोचे भाव एवढे वाढलेत ना, तर जिथं हजार रुपये घेत होते तिथं चार आणि पाच हजार रुपये घेतात या व्हिडिओसाठी. हे पाहू शकता आता यांना यांचं मटेरियल उचलायचं आहे, तर गॅस कटिंगनं त्यांचं मटेरियल टाकणार आहे. शिफ्टिंग चालू आहे आता या ठिकाणी, पर्याय नाही यांचा. आपका क्या आपका दुकान था क्या ये? काम करने के लिए? हम्म हम्म अब ये तो भंगारी हो गया ना सब, भंगारी हो गए. हे पाहू शकता तुम्ही आता हे चांगले चांगले पत्रे गॅस कटरच्या सहाय्यानं तोडून ते स्क्रॅप मध्ये चाललेले आहे. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, यांचे शॉप पाडून या ठिकाणी आता यांना असं म, एक पाल करून झोपायची वेळ आलेली आहे. ठीक आहे, या ठिकाणी लोक म्हणतात काहीतरी <clears throat> political हात असू शकतो, असं असू शकतं, तसं असू शकतं. पाहू शकता तुम्ही ते पक्के घरं देखील पाडलेले आहेत या ठिकाणी. हे बघा, हे सगळे छोटे मोठे व्यवसाय या ठिकाणी होते. हे तुम्हाला गॅसचे हे ते दिसत असेल तर या ठिकाणी सगळं जमीनदोस्त केलेलं आहे. केमिकलचे वगैरे छोटे मोठे गोडाऊन या ठिकाणी होते, कारखाने या ठिकाणी होते, हे सर्व पाडलेले आहेत या ठिकाणी. बघू शकता हे स्क्रॅप वगैरे हे ते सर्व जमीनदोस्त केलेले. पक्क बांधकाम काय होतं, छोटे छोटे गोडाऊन या ठिकाणी होते, हे सगळं पाडून टाकण्यात आलेलं आहे. या लोकांचे खूप असे आता हाल झालेले आहेत. बघू शकता हे सगळं आता रस्त्यावरती आले आहेत. हे छोटे छोटे सर्व बांधकाम पाडून टाकलेत.
बघा, सगळे जिथं बघशाल तिथं नुसतं पत्रे दिसत आहेत. नुसते पत्र्याचे शेड होते, गोडाऊन होते. येथील नागरिकांचा आरोप आहे की हे सगळं बिल्डरच्या <clears throat> smart सिटीच्या नावाखाली बिल्डरचा फायदा होणार आहे या ठिकाणी. बघू शकता तुम्ही, बघा लांब जिथं नजर जाईल तिथपर्यंत नुसतं हेच केलेलं आहे, पाडलेलंच आहे. हे पहा. आणि आता हे जे घर आहे त्यांना पण नोटीस आले असं सांगितलंय. हे बघू शकता तुम्ही, हे पाहू शकता किती बिकट अवस्था या ठिकाणी झालेली आहे. यांचे लहान मुलं बाळ आता रस्त्यावरती आलेत. हे सर्व अर्थकारणाच्या <clears throat> इच्छेपोटी झालेलं आहे. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कोणतीही मोठी मीडिया आली नाही या ठिकाणी. नागरिकांनी सांगितलं या ठिकाणी कोणतीही मोठी मीडिया या ठिकाणी आलेली नाही. या जनसामान्याचा प्रश्न कोणीच उचलला नाही, कोणतीही मीडिया या ठिकाणी आली नाही. हे जर एखादा काहीतरी पॉलिटिकलचं कोणाचं काय झालं असतं तर या ठिकाणी सर्व बोलण्यासाठी आले असते. हे पाहू शकता तुम्ही, सगळं पाहू शकताय. मोठमोठे दुकानं हे बघा, यांचे जे बीम होते ते सुद्धा पाडून ते जमीनदोस्त करण्यात आलेले आहे. आता हे ठिकाणी शॉप होतं, याचे जे मोठे पिलर होते, बीम होते, ते आता यांनी कापून हे स्क्रॅपमध्ये गेलेले आहेत. तर हे स्क्रॅपमध्ये विकल्याशिवाय यांना पर्याय नाही. आणि दुसरीकडे यांचा उद्योग स्थापन करायचा म्हणजे आता त्याला पुन्हा खर्च आला, जागा बघणं आलं, गोडाऊन बघणं आलं, रस्ते बघणं आलं, हे सर्व प्रश्न खूप मोठे आहेत. हे पाहू शकता तुम्ही मशिनरी या ठिकाणी, हे मशिनरी यांचा पुन्हा सेटअप करणं किती, हे पाहू शकता हे मशिनरी वगैरे यांची, तर याचा सेटअप करणं यांना खूप प्रॉब्लेमॅटिक होणार आहे. छोटे मोठे उद्योगधंदे या ठिकाणी पाडलेले आहे त्यांनी, तुम्ही पाहू शकता. हे सगळे गोडाऊन छोटे मोठे काय रिस रिसायकलिंगचे काय उद्योग या ठिकाणी होते, प्लास्टिक रिसायकलिंग म्हणा किंवा मेटल रिसायकलिंग म्हणा, आणि मोठमोठ्या कंपन्या आहेत या ठिकाणी. हे बघू शकता तुम्ही, ते बीम होती, तर मोठ्या मोठ्या कंपनी देखील या ठिकाणी पाडण्यात आलेली आहेत.
त्याच्या काय म्हणणं आहे तुमचं? हे काय हे खूपच बिकट अवस्था वाटते मला.
ठीक आहे.
हां चालेल. खूपच मी म्हणजे आता बघितलं, मी मी इथंच राहतो तळावड्यामध्ये जॉबला असतो, तर मी बघितलं जाता येता बघितलं कारवाई मोठी झाली. आणि एक मी ऑब्झर्वेशन केलं का या ठिकाणी कोणतीही मोठी मीडिया कोणी आलं नाही. मीडिया म्हणतो ना आपण, समजा एबीपी माझा, जी चोवीस तास, I B N लोकमत, हे कोणीच आलं नाही या ठिकाणी.
हां हां
का आलं नाही मला हा पण प्रश्न पडला. म्हणून माझ्या सारख्या छोट्या मोठ्या युट्यूबरला वाटलं का या ठिकाणी जावा, या नागरिकांचे प्रश्न बघावा आणि काय सिच्युएशन आहे हे बघावा. ॲक्च्युअली मी आता जॉबला चाललो होतो, परंतु मी वेळ काढलाय, नऊची ड्युटी आहे.
हां
तुमचं काय म्हणणं आहे? हे सगळं हे तुमचीच कंपनी होती का ही?
माझी कंपनी.
हां ना. काय काय कसं काय झालं हे सगळं? नगरपालिका तर म्हणते आम्ही पंधरा दिवस त्यांना नोटीस दिलं होतं, त्यांनी खाली केलं नाही म्हणून हे सर्व पाडण्यात आलंय.
लोकांना असं वाटलं की असला मोठा आहे, नाही पाडणार ते, काय ना काही पर्याय काढणार ते, रस्ता काय ना काय काढणार, म्हणजे असं करा तसं करा असं करा, आम्हाला असं वाटलं.
हम्म? हम्म. हां हां. हम्म. हम्म.
पण हे लोक आले न बोलता ना त्यांनी सुरू केले. मिशन बघितले नाही, पत्रा बघितले नाही, गेट बघितले नाही, बाथरूम बघितले नाही, सगळं धडा तोडलं.
हम्म, हम्म, हम्म. हां. उचलायला चान्स पण दिला नाही.
चार्ज दिला ना काय
आणि जे मशनीचं नुकसान वगैरे झालं त्याचं काय ना तुमचं झालं.
ते आमचं झालं ना. हां, नुकसान नुकसान मस्त आमचे, म्हणजे आमची दुकान तर गेली गेली, आमचा माल बी गेला, माल बी गेला तुमचा.
हम्म, हम्म. हम्म. माल बे गेला, बरोबर आहे ना. तो माल पण इतक्या लवकर कुठं विकणार तुम्ही पण.
कुठे विकणार तुम्ही? हां, आता आमचे सगळा प्रश्न, पण आमचे ते माणसं कामगार लोक ते काय करणार आता?
हम्म. हां, कामगार लोक पण रस्त्यावर आले, त्यांना पण नवीन जॉब, आता कंपनी सेटअप व्हायला पुन्हा खर्च वाढणार किंवा लोक.
खरं कोरोनामध्ये लोक आत्ता आलते लाईनवरती, तर परत गेले कोरोनामध्ये.
हो हो हो. हां, बरोबर आहे, बरोबर आहे. या ठिकाणी जे कोरोनाच्या वेळेस जी वेळ आली ती पुन्हा आता तेच झालं, धंदा उभा राहिला तेवढा वेळ जाणार परत.
गव्हर्नमेंटचं काम काय होतं की भाई हा जुना आहे, हा हा जुना आहे ना, हां आपला वेळेस बसून कसं करायचं काय करायचं समजून घालून असं करायचं काम.
हम्म. हम्म. हां, अजून आहे. हां हां, बरोबर आहे.
पण त्यांनी डायरेक्ट दिली नोटीस लावली, काढा. कुठला काढा?
डायरेक्ट काढा दहा पंधरा दिवसात नाही शक्य.
तीस वर्षाचं हे काम आहे, दहा कसं निघणार?
हम्म.
कमी पाच महिने सहा महिने द्यायला पाहिजे ना कमीत कमी.
हम्म. बरोबर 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 बरोबर.
आता तिने खास करून काय भाई तुम्ही हे काम करा, ही जागा तुम्ही घ्या.
हां, ही जागा काय असेल ते लिगल पद्धतीने काय असेल नगरपालिकेच्या नुसार तुम्ही सगळं काही अं, कागदपत्र करा.
हां, पण त्याने काय ते आलं झाडावर सुरू करून टाकलं, कल्याण केलं, कल्याण
हां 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 हां. मी बघितलं हा एवढाच एरिया नाही, जवळजवळ सगळीकडं त्यांनी हेच केले.
संपलं.
आणि यात मग मला वेगळंच काहीतरी कारण वाटतंय. एवढं सगळं मोठं स्टँड नगरपालिका नाही उचलू शकत.
नाही नाही, हे हे बघ, ही गोष्ट खरी.
हम्म.
ते लोक जे आहे ना आपले वरती मंत्रीवरचे, ते मग तो करतो ना.
हां हां हां. केंद्र म्हणा हे ते.
हां, मुख्य मुख्यमंत्री साहेब म्हणा, उपमुख्यमंत्री साहेब म्हणा, आमदार साहेब म्हणा, हे सब बसून करते काय
हम्म. हा हा, बरोबर आहे. हां, बसून करणार नाही, त्यांचं पाठबळ असल्याशिवाय कोणी नगरपालिका हे पाऊल उचलू शकत नाही, उचलू शकत नाही.
नाही उचला, नाही.
कारण ते नुकसान बघा ना, हे मोठमोठे तुमचे कंपनीचे जे पिलर आहेत ते तुम्हाला तोडून आता स्क्रॅपमध्येच विकणार आहे ते.
इसका इसका
आणि ते तुम्ही घेताना स्क्रॅपमधून नाही घेतलं ते डायरेक्ट नवीनच अं, त्याचा रेट काय होता ना, आता रेट काय झाला मेटलचा, असं नाही ना.
आता गव्हर्नमेंट आपली आहे, माणसं बी आपले आहे, त्यांनी एकदा सर्व समजून घालून केलं, पण तिने काय असं केलं नाही.
हा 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 हा
काय काय ते लोकांच्या आता आता कोणाच्या घरात लग्न आहे, शाळा शिकतात, कॉलेज पडतात, कोण हप्ते, बँकचे हप्ते, गाडीचे हप्ते, घरचे हप्ते, काय करणार आता?
हम्म बरोबर आहे. हम्म ते बरोबर. हम्म
सहा माणसं मेले.
हा बरोबर आहे. अटॅक येऊन एवढं जर अं, आपल्या नजरेसमोर.
आता आता टेन्शनमध्ये आणखी लोक मरणार,
बरोबर आहे तुमचं.
टेन्शन घेऊन तर मरणार लोक.
हम्म
हे काय यूट्यूब आहे काय?
हो हो.
तुम्ही काय करताय?
या ठिकाणी पाहू शकता तुम्ही त्या काकांनी काय सांगितलेलं आहे. बघा, यांचा देखील यांचा देखील इथे शॉप होतं मोठं, ते सुद्धा जमीनदोस्त केलेलं आहे. पाहू शकता कसे बसलेले आहेत आता. यांचं आता गाडीत मटेरियल भरायचं काम चाललंय. बघू शकता आता यांना पर्याय नाही. ते काय स्क्रॅपचं मटेरियल आहे त्यांचं, जे काही गोडाऊन आहे ते आता खाली करण्याचं काम चाललंय. जी एस टी भरताय, सगळं टॅक्स भरताय नगरपालिकेचा, तरीही देखील त्यांच्यावर ही कारवाई करण्यात आलेली आहे. बघू शकता तुम्ही. बघा, मोठमोठ्या कंपनी हे ग्लोबल एंटरप्राइजेस वगैरे प्लायवूड बनवते, ती देखील पाडलेली आहे या ठिकाणी. बघू शकता मोठमोठे क्रेन, सर्व कंपन्यांचं या ठिकाणी सर्व कंपन्यांचं नुकसान केलेलं आहे या ठिकाणी. बघा, हे देखील गोडाऊन या ठिकाणी पाडलेले आहे. बघू शकता तुम्ही. हे पहा, या ठिकाणी पक्के घर, पक्के बांधकाम, पक्के गोडाऊन देखील या ठिकाणी पाडलेले, जमीनदोस्त केलेले आहेत. बघू शकता कसे अँगल वगैरे पडलेले, हे सगळं फर्निचर यांचं या ठिकाणी कसं पडलेलं आहे सगळं. तर आता यांना जवळजवळ महिना जाईल हे मटेरियल खाली करण्यासाठी, जवळजवळ महिना यांना सावरण्यासाठी जाणार आहे. आम्ही जी एस टी भरतोय, टॅक्स भरतोय, पाणीपट्टी, वीज बिल भरतोय, तरी देखील आमचं हे पाडलेलं आहे. आणि एक्क्याण्णव रुपये एक युनिट भरताय, एक्क्याण्णव रुपये एक युनिट. हे पाहू शकता तुम्ही, पाहू शकता हे देखील सर्व काही पाडलेलं आहे या ठिकाणी. आणि त्यांनी एस्टिमेट द्यायला पाहिजे होता का, इतकी इतकी डेडलाईन द्यायला पाहिजे होतं का, किंवा त्यांचं म्हणणं असं आहे का एक थोडंसं जरी एरिया पाडला असता तर दुसऱ्यांना तुम्ही सावध केलं असतं, तर तुम्ही असं करू नका, हे तुमचं तुमचं उचलून घ्या. आता ही जी मोठी कंपनी, ही एवढी मोठी, आपण तिची तिच्यातूनच आतूनच आलो, तरी सगळी पाडलेली आहे.
सगळी पाडलेली आहे कंपनी या ठिकाणी. बघू शकता ते देखील सर्व आतमध्ये सर्व काही पाडून टाकलेलं आहे आणि आता आता ते बाडबिस्तान उचलायचं काम आज चाललेलं आहे. हे पाहू शकता तुम्ही, इतकं मोठी कंपनीची ही भारतामधली सगळ्यात मोठी कारवाई या ठिकाणी झालेली. पाहू काही छोटे मोठे उद्योग या ठिकाणी जमीनदोस्त करून टाकलेले आहेत. सगळं काही माती मोल किमतीनं आता यांना विकावं लागतंय. हे बघू शकता, हा एरिया मला पाय पाय मी कव्हर केला आणि हा थोडाच एरिया कव्हर केलाय. आतमध्ये तुम्ही जाऊन बघशाल ना, हे कंपनी सांगितलं, आतमध्ये जाऊन बघशाल तर हे पहा सर्व गोडाऊन वगैरे सर्व काही सर्व काही यांनी पाडून टाकलेलं आहे ठिकाणी सर्व आहे. तर हे क्रॅप पासून काहीतरी मटेरियल बनवायचं, रॅक बनवायचा, मान्या बनवायच्या, असं काहीतरी पण कामं या ठिकाणी चालतात. सगळं काही यांनी पाडून टाकलंय. बघा आता यांचं उचलायचं काम चाललेलं आहे वरती सगळं. हे पहा सगळ्या कंपन्यांचं नुकसान अशा पद्धतीनं झालेलं आहे. बघू शकता हे आता एवढं मोठं गोडाऊन शिफ्ट करणं म्हणजे किती मोठा प्रश्न आहे यांच्या पुढे. हे बघू शकता तुम्ही. हे पहा पहा हे एक कंपनीच होती, हे कंपनीचं देखील डायरेक्ट शेड सर्व पाडून टाकलेलं आहे आणि आता हिला शिफ्ट करण्यासाठी स्क्रॅपमध्ये आता विकावंच लागणार आहे, काय पर्यायच नाही दुसरा. नाही
बोल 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 बोल
<laughs> बघू शकता आता यांचं यांचं सामान उचलायचं काम चाललेलं आहे. आता या ठिकाणी यांना जागा बघणं, हे करणं हे करणं सर्व शिफ्ट करण्याचं हे चाललंय. सर्वात मोठी कारवाई या ठिकाणी यांनी केलेली आहे. आता गॅस कटरच्या सहाय्यानं आता हे मटेरियलचे तुकडे करायचे आणि ते स्क्रॅपच्या कवडीमोल भावाने विकून टाकायचे. हे पाहू शकता तुम्ही सर्व, ते बघू शकता, पाहू शकता कशा पद्धतीने यांचं आता चाललंय स्क्रॅपचं काम. खूप अवघड खूप अवघड पद्धतीने या ठिकाणी यांचं हे बघा, हा कुदळवाडीतील सर्वात मोठी कारवाई. हा आहे आपला हायवे, बघू शकता. हे पहा कशा पद्धतीने हे चाललेलं आहे.
बघा, आता यांच्या जे ऑफिसेस होते, यांच्या कंपन्या होत्या, सगळ्या रस्त्यावर आलेले आहेत. सगळं काय रस्त्यावर, सर्व काही आता स्क्रॅपमध्ये कवडीमोल भावात. ज्या कंपन्या मोठमोठ्या कंपन्यांना सपोर्ट करत होत्या, छोटे छोटे पार्ट बनवत होत्या, रिसायकलिंग, सर्व काही यांचं उठवलेलं आहे. बघा, हे रस्त्यावर राहायची वेळ आली, रस्त्यावर खाण्याची वेळ आलेली आहे. आणि ही कारवाई नुसती इकडंच नाही, रस्त्याच्या पलीकडे देखील कारवाई सगळी केलेली आहे. हे बघा, हे शेड पाडलेले सर्व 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 सर्व. तर पहा, हे रस्त्याच्या कडेलाच हे मोठं एक शॉप होतं हे मेटलचं, पाहू शकता तुम्ही. जमीनदोस्त केलेलं आहे, जमीनदोस्त. बघा पूर्ण पूर्ण काय त्याला काय आता पर्याय नाही त्यांचा, सगळं पाडून टाकलेलं आहे सगळं काय. ऑफिस इथंच रस्ता आहे. हे बघा, हा रस्ता, हा रस्ता या ठिकाणी, हा रस्ता आणि या ठिकाणी रस्त्याच्या पलीकडं आणि अलीकडं सगळे काही गोडाऊन यांनी पाडून टाकलेले आहेत.